जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गंगा म्हाळुंगी या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या वर्गातील नवीन प्रवेशोत्सव साजरा करताना इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, SMCचे अध्यक्ष नवनाथ भाऊ फसाळे, भगवान आणि इतर सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि वा वा वा, welcome, welcome, welcome to our school. क्या बात है. अतिशय सुंदर पद्धतीने मुलांना केक भरविताना. आहे.
ताटाचं उद्घाटन झालं, ताटाचं उद्घाटन झालं.
सविता, ये ना अशी. ये ना गं, ताट घेऊन.